श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा, उद्याचा आणि येणारा प्रत्येक दिवस आनंदात जावो आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये काही नवीन उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर स्वामी भक्तांनो, शिवपुराणामध्ये धनवान बनण्यासाठी आणि आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी सोपा उपाय सांगितला आहे. तोच उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. काही वेळा आपण म्हणतो की मी खूप भक्ती करते, मी खूप उपवास करते, तरीसुद्धा मला देवाचा अनुभव येत नाही, देव माझी कोणतीच इच्छा पूर्ण करत नाहीत. तर असे अजिबात नाही. महादेव आपल्या भक्तांची परीक्षा घेत असतो आणि तोच आपल्याला मार्गही दाखवतो. फक्त आपल्याला देवावर मनापासून श्रद्धा ठेवायला हवी. तर मी आज अशाच भक्तांसाठी उपाय सांगणार आहे. ते खूप अडचणीत आहेत, खरोखरच त्यांना या उपायाची गरज आहे. तर चला मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर सोमवार हा दिवस महादेवाची उपासना करण्यासाठी सर्वात श्रेष्ठ दिवस मानला गेला आहे. देवांचे देव महादेवबद्दल म्हटले जाते की महादेव अत्यंत सोप्या आराधना व पूजापाठ केल्याने सुद्धा प्रसन्न होतात. म्हणून बायकांना देखील महादेवाची पूजा करण्याचे सांगितले जाते, कारण संसारातून त्यांनी जरा वेळ देखील महादेवासाठी काढला तरी महादेव प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद देतात, तसेच मनोकामना सुद्धा पूर्ण करतात. शिव महापुराणात महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्याकडून आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी अत्यंत सोपा उपाय सांगण्यात आला आहे. एक साधा सोपा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय तुम्ही मनाभावातून करायचा आहे. आपल्याला फक्त एक दिवा श्रद्धापूर्वक महादेवाला अर्पित करायचा आहे. सोमवारी संध्याकाळी सातच्या सुमारास एक तुपाचा दिवा तयार करायचा आहे आणि त्यात एक लवंग जोडी टाकायची आहे आणि महादेवाच्या कोणत्याही मंत्राने ते तुम्हाला येत असेल तो मंत्र देखील तुम्ही बोलू शकता. तर अशा प्रकारे महादेवाला प्रार्थना करा आणि मनातील जी इच्छा असेल ती मागा. जर तुम्हाला जमत असेल तर तुमच्या घराजवळ किंवा गावामध्ये मंदिर असेल तर, आणि मंदिर जर नसेल तर तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये सुद्धा करू शकता. हा उपाय कोणत्याही सोमवारपासून सुरुवात करू शकता आणि हा उपाय तुम्हाला सलग अकरा सोमवार अनियमितपणे करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय न चुकता मनोभावे केला तर नक्कीच तुम्हाला महादेवाची कृपा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
नंतर महादेवावर गंगाजल चढवावे आणि दिवा लावताना इतर कोणतेही शिवमंत्र येत नसेल तरी फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करावा आणि देवासमोर दिवा ठेवायचा आहे. या उपायाने महादेव तुम्हाला नक्की आशीर्वाद देतील आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा महादेव पूर्ण करतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलमध्ये असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला पाहायला मिळतील आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.